जय शिवराय मित्रांनो, मी अशोक तोडकर, तोडकर हवामान अंदाज. महाराष्ट्रामध्ये आजच्या एक जूनला आभाळाच्या मोठ्याच्या मोठ्या फळ्या निघल्यात, पण त्यामध्ये अल्ट्रासिरस किंवा सेक्टोकोलंबस नावाच्या ढगांची निर्मिती कुठेच नव्हती. वादळी वाऱ्यासह मध्यम ते जोरदार वाऱ्याचा प्रवाहामुळे ते आभाळ टिकलंसुद्धा नाही आहे. काही काही भागामध्ये सटकारे तर दहा टक्के भागांना ही कंडिशन होत राहील असा अंदाज देखील दिला होता. खंड काळामध्ये पाऊस हा वाऱ्याच्या एकतर्फीपणामुळे टिकत नाही, आलेला आभाळ देखील विखुरल्यासारखं पडतंय आणि दहा टक्के भागांना तो पाऊस होत राहील असा अंदाज तुम्हाला मी मागील काळामध्ये दिला होता. पण व्हॉट्सअपच्या माध्यमातून काही मित्रांनी थोड्या चुकीच्या कमेंट केल्या आहे, त्याबद्दल त्यांना मागील व्हिडिओसुद्धा पाहण्याची मी अनुमती दिली आहे, तो व्हिडिओ एकदा चेक करा. ठीक आहे, आता आपण आजचा जो व्हिडिओ बनवतो आहे तो बनवतो आहे पेरणी संदर्भामध्ये. पेरणीचा कालखंड, पेरणीचा जो पुढील काळामधला जो पाऊस आहे, ज्याची व्याप्ती जास्त आहे त्या पावसावरतीच आपल्याला ह्या पेरण्या कराव्या लागतात. अन्यथा आपण व्याप्ती कमी असल्या काळामध्ये पेरण्या केला की आपण काय होतोय की पावसाची वाट बघावी लागते, आजूबाजूच्या दोन चार गावांना तो पाऊस पडतोय आणि नंतर आपल्याला जवळपास एक एक आठ आठ दिवस ते पंधरा पंधरा दिवस ते भाग घेत नाही आहे. अशी व्याप्ती जास्त असल्या काळामध्ये आपल्याला आणि वेळेमध्ये ती पेरणी करायची असते. त्यामुळे ह्या सगळ्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तो अंदाज जाहीर करणार आहे आणि मागेही तुम्हाला सरळ सरळ सांगितलं आहे. बारा तारखेपर्यंत पावसाचा जोर हा खंड स्वरूपामध्ये आहे आणि या काळामध्ये एक दिवसाआड दोन दिवसाआड ह्या भागातनं त्या भागातनं फटकारे बिटकारे हे फक्त दहा टक्के भागात होत जाईल. आज ज्या ज्या भागांनी जास्त आभाळ आलंय त्या भागामध्ये उद्या दोन जूनला अर्ध्याहून कमी आभाळ येईल, शक्यतो काही ठिकाणी ते पाहायलाही भेटणार नाही आहे. अशी कंडिशन उद्या दोन जूनची आहे. आज बघितले आपण प्रत्येक जिल्ह्यामध्ये आज आभाळ आलंय. आभाळ हे खवल्या खवल्याच होतं, काही ठिकाणी भरून आल्यासारखं वाटत होतं, पण त्या पद्धतीने ते टिकलं नाही आहे. आणि हेच तुम्हाला मी सातत्यानं मागील पा बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगत आलेलो आहे की या वातावरणाची जी एकतर्फी लेअर आहे ती टिकत नसते आणि काही ठिकाणी ती पेंडवणीसारखी पडत असते आणि या पडल्यामुळं जे चिंतेचं वातावरण वाढत जाते, जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के शेतकऱ्यांच्या वापसामुळे होणार नाहीत ह्या आठवड्यातसुद्धा, हे तुम्हाला मी मागील काळापासून सातत्यानं सांगत आलेलो आहे. पेंडवणी पडेल, साटकारे बिटकारे पडतील, काही काही ठिकाणी चार दोनशे तोडे पडतील, काही काही ठिकाणी पत्रावून पाणी वगळेल. हे दोन दिवसाला तीन दिवसाला या काळामध्ये होत राहतं आणि हे देखील तुम्हाला ऑलरेडी पहिल्याही व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. पण या काळामधल्या मशागती आपल्या रखडणार नाहीत. ज आणि कोकण किनारी किनारपट्टी, पुणे मुंबई भागामध्ये पाऊस हा जोर धरू शकतो, जोर होत राहील, पण त्याचा प्रभाव महाराष्ट्रातील ह्या भागातल्या शेतकऱ्यांना, मराठवाडा असेल, विदर्भ असेल आणि खानदेशच्या भागातल्या शेतकऱ्यांना याचा फारसा फटका बसणार नाही आहे. आता दोन जून कशी जाईल, तीन जून कशी जाईल हे देखील समजून घेऊयात आणि पेरणी संदर्भातल्या तारखांबद्दल आज स्पष्ट बोलूयात.
उद्याची जी तारीख आहे यामध्ये आज जितका आभाळ आलंय तितका आभाळ फक्त सोलापूरला आणि पुण्यालाच पाहायला मिळेल. जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, नाशिक या भागात एवढं आभाळ पाहण्याची मिळणार नाही आहे. थोडंफार खानदेशच्या आणि एम पीच्या बाउंड्रीलगतच्या भागांना तेवढं आभाळ पाहायला मिळेल, पण सटकारे किंवा बारीक शितोडे एवढंच त्या भागाची कंडिशन असणार आहे. मंगळवारी विदर्भ आणि खानदेशामध्ये आज जसं आभाळ आलंय सेम त्या पद्धतीनं फक्त विदर्भापुरतं आणि उत्तरेकडील भागापुरतं हे वातावरण पाहायला मिळेल. त्यामध्ये खानदेशचे जळगाव, धुळे, नंदुरबार, शहादा आणि बुलढाण्याचे भाग जे आहेत बुलढाणा, मोताळा परिसर, त्यानंतर खामगाव पट्टा, इकडे शेवगावपर्यंत आणि नागपूरपर्यंत, अकोल्यापर्यंत हे आभाळ पाहायला मिळेल. याच्यामध्ये काय होईल, फक्त जिल्ह्याचा पाच टक्के किंवा दहा टक्के भागांना तो पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. हे भाग जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के तो सोडून देखील देईल. ही प्रचिती, हे अंदाज मागील व्हिडिओतही सांगितले आहेत, पण बऱ्याच जणांनी असा गैरसमज घेतला आहे की तुम्ही म्हणले एकही थेंब पडणार नाही. तुम्हाला जी टक्केवारी सांगतो त्या टक्केवारीकडे फोकस करत चला, पण जेणेकरून तुम्हाला तुमच्या मी दिलेल्या अंदाजामध्ये जी तफावत असते, जी गोष्ट असते ती सांगितली जाते. ज्या दिवशी आपण तीस तारखेपासून पश्चिम महाराष्ट्र खानदेशचा पाऊस उघडेल अशी भाषा केली आणि त्या पद्धतीपासून तो पाऊस उघडला देखील आहे. पण आता पुढील काळामध्ये जी कंडिशन घडते या बाबतीत आणि पेरणी संदर्भात आता सुरुवात करतोय. राज्यामध्ये ज्या शेतकऱ्यांकडे पाणी चांगलं आहे, ज्या शेतकऱ्यांकडे पाण्याचा स्रोत आहे, त्या शेतकऱ्यांनी सहा, आठ, नऊ जून या कालावधीमध्ये जरी लागवड केली तरी काहीही हरकत नाही. पण ज्या शेतकऱ्यांकडे कोरडवाहू शेती आहे आणि सध्या पाण्याचा स्रोत असूनसुद्धा देण्याची तिथपर्यंत मजल जात नाही आहे, अशा शेतकऱ्यांनी बारा किंवा पंधराच्या कालावधीमध्ये लागवड करायची आहे. पण त्या अगोदरसुद्धा आपल्याला आठ जूनचा लाईव्ह पुन्हा एकदा पाहायचा आहे. कारण यासाठी आहे की पुढील पंधरा जूनच्या आणि वीस जूनच्या काळा कालावधीमध्ये आज सध्या मॉडेलवरती व्याप्ती साठ टक्के दाखवत आहे, पण ती वाट व्याप्ती थंड वाऱ्यामुळे कमी अधिक प्रमाण होऊ शकते किंवा गार वाऱ्यामुळे पाण्याच्या थेंबाच्या जाडीमध्ये अंतर पडू शकतं. तेव्हा कोणता भाग घेईल, कोणत्या जिल्ह्याला ती व्याप्ती जास्त आहे, कोणत्या जिल्ह्याला ती व्याप्ती सर्वाधिक जास्त राहून किंवा कोणता जिल्हा त्या व्याप्तीपासून वंचित राहू शकतो किंवा वीस टक्के व्याप्ती किंवा दहा टक्के व्याप्ती असू शकते. त्यामुळे ह्या आठ जूनला आपण जरी आज बारा ते पंधरा ही तारीख देत असलो कोरडवाहू शेतकऱ्यांसाठी, त्यांना त्या तारखेचा सुद्धा त्या जिल्ह्याचा सुद्धा अंदाज बघावा लागणार आहे आठ जूनचा किंवा सात जूनचा. त्यामुळे ह्या शेतकऱ्यांना ह्या ज्या तारखा दिल्या जात आहेत त्यामध्ये आपला भ्रम किंवा आपलं नुकसान होऊ नये म्हणून आपण ही थोडी लाँग टर्मची जी पल्ल्याची कंडिशन असते ती समजून सांगायला आपण चार पाच दिवस अगोदरच शेतकऱ्यांपर्यंत ती माहिती पोहोचवत असतो. आता विशेष म्हणजे तुम्हाला हे सगळं समजलं आहे की आपण सहा आणि आठ तारखेपर्यंत लागवड करण्याचा सल्ला का देतोय, कारण की शेतकऱ्यांना असं झालं आहे की कोरडवाहू शेत शेती आणि बागायती शेतीसाठी जे आपल्याला वेळ मिळतोय त्या वेळेसाठी आपण अगोदर ज्यांच्याकडे पाणी आहे किंवा पाण्याचा वेळ आहे त्या शेतकऱ्यांनी त्या टायमिंगलाच आपल्याला ती लागवड करायची. सहा जूनपासून ते आठ नऊ जूनपर्यंत ह्या बागायती शेतीमध्ये पेरण्या केली तरी हरकत नाही आहे, कारण की पुढील काळामध्ये जर आपल्याला ही ओल जर टिकून असली किंवा फटकारे फुटकारे द्यायची वेळ आली तर आपण ते बारा जूनच्याही अगोदर देऊ शकतो. त्यामुळे बागायतीचा प्रश्न तर मिटलेला आहे. पण कोरडवाहू शेतकऱ्यांना आता हा मशागती काळामध्ये सुद्धा जर हे जे सध्या फटकारे फिटकारे पडतात पण ते जर ऐंशी टक्के भागात नाहीच पडले तर तो बारा तारखेपर्यंत ही ओल पिकांपुरती राहणार नाही आहे, कारण की जिथपर्यंत आपण पाळी घातलेली असते, जिथपर्यंत आपण मशागत केलेली असते ती ओल भगर भगर होते. वारं ऊन ह्या गोष्टीमुळे ते आपल्याला ओल पाहिजे अशी राहत नाही आहे. त्यामुळे त्या शेतकऱ्यांना पंधरा जूननंतर होणाऱ्या पावसाच्या पाण्यावरती ती लागवड करावी लागते. पण तो सुरुवात कोणता जिल्हा घेईल, खानदेशचा भाग घेईल की मराठवाडा घेईल किंवा दक्षिण महाराष्ट्र घेईल किंवा विदर्भ घेईल, पण त्यातही कोणत्या जिल्ह्यांना तिची व्याप्ती जास्त असेल याकडेच फोकस देऊन आपल्याला हे काम करायचं आहे. त्यामुळे हा सगळा जो शेड्यूल होता तो अनेक शेतकऱ्यांपर्यंत पाठवायचा पाठवण्याचा प्रयत्न करा. काही आपल्या जिल्ह्यानुसार तालुक्यानुसार अचानक होणाऱ्या वातावरणाची डिटेल पाहिजे असेल तर तुम्ही डायरेक्टली काय करत चला, इंस्टाग्राम आणि फेसबुकला फॉलो करत राहा, तिथे छोट्या छोट्या रील आपण देत राहतो. सगळ्यांना पुनश्च एकदा जय शिवराय, धन्यवाद.